Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. पाल पडलेलं दूध पिल्याने तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. कर्नाटकमधील बेळगावी येथील एका शाळेतील हा प्रकार उघडकीस आलाय. शालेय पोषण आहारात हलगर्जीपणा झाल्याच्या घटनेवर सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. दुधातून विषबाधा झाल्यामुळे तेवीस विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. शिक्षण विभागाकडून या प्रकरणी अधिक तपास आणि चौकशी सुरू आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी गुरुवारी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांची औपचारिक भेट घेतल्यानंतर त्यांच्या दौऱ्याचा समारोप केलाय. सिंह यांनी बुधवारी येथील पंतप्रधान निवास व कार्यालय डाउनिंग स्ट्रीट येथे सुनक यांची भेट घेतली. त्यांनी द्विपक्षीय संरक्षण आणि आर्थिक संबंधाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा केली. पश्चिम बंगालमध्ये ईडी टीमवर झालेल्या हल्ल्यानंतर तपास यंत्रणा पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आली आहे. ईडी पथकाने आज पहाटे पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी सरकारच्या दोन मंत्र्यांच्या घरावर छापा टाकलाय. हा छापा महापालिकेच्या नोकरी घोटाळ्याशी संबंधित आहे. ईडीची एक टीम अग्निशमन सेवा मंत्री सुजित बोस यांच्या दोन ठिकाणी पोहोचली, तर दुसरी टीम मंत्री तपस रॉय यांच्या निवासस्थानी छापे टाकत आहे. तसेच या दोन मंत्र्यांशिवाय पालिकेच्या माजी उपाध्यक्षांच्या घरावरही ईडीचे छापे सुरू आहेत. रशिया, युक्रेन आणि इस्रायल पॅलेस्टाईन युद्धानंतर जगात दुसऱ्या महायुद्धाची चर्चा सुरू झाली. अमेरिका आणि ब्रिटनने इराण समर्थक हुती बंडखोरांवर हल्ले केलेत. क्षेपणास्त्रे आणि लढाऊ विमानांचा वापर करून दोन्ही देशांच्या सैन्याने वेगवान हवाई हल्ले हवाई हल्ले आणि बॉम्बस्फोट केले आणि येमेनमधील अनेक हुती स्थाने नष्ट केली. या हवाई हल्ल्यामध्ये हुती बंडखोरांचे मोठे नुकसान झाले. रक्तदानाच्या नावाखाली लोकांची फसवणूक करणाऱ्या एका व्यक्तीला दिल्ली पोलिसांनी अटक केली. आरोपी फसवणूक करणाऱ्याने रक्तदान ॲपवर स्वतःची नोंदणी केली होती. लोकांनी त्याच्याशी संपर्क साधला असता तो रक्तदानाच्या बदल्यात त्यांच्याकडे पैशांची मागणी करत असे. लोकांकडून पैसे घेऊनही आरोपी कधीच रक्तदान करायला गेला नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साहिल कुमार असे रक्तदानाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. तो दिल्लीतील त्रिलोकपुरी येथील रहिवासी आहे. वेगवान आढाव्यामध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
मालदीवच्या माजी मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर भारतीय पर्यटकांनी त्या देशाकडे पाठ फिरवली. मालदीवमध्ये जाणारे सर्वाधिक पर्यटक हे भारतीय असतात, मात्र त्यांची संख्या काही दिवसांमध्ये घटली आहे. अशा परिस्थितीत मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मोइझू यांनी चीनकडे त्यांच्या देशातील पर्यटकांना पाठविण्यासाठी अक्षरशः लोटांगण घातले. मोइझू हे सध्या चीनच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या मंत्रिमंडळातील तीन मंत्र्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर अपमानास्पद टिप्पणी केल्यानंतर भारतीय पर्यटक नाराज झालेत. उत्तर प्रदेशातील देवरियामध्ये एका महिलेचा आक्षेपार्ह आणि अश्लील व्हिडिओ बनवून दुबईतील तिच्या पतीच्या मोबाईलवर पाठवल्याप्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. त्याच्यावर तीनशे शहात्तर सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी महिलेचे लैंगिक शोषण करून तिला ब्लॅकमेल करत होता. या प्रकरणी पोलीस स्टेशनचे प्रभारी कपिल देव चौधरी यांनी सांगितले की आरोपी गोलू चौहानचे महिलेसोबत संबंध होते आणि नंतर तिला ब्लॅकमेल करून अनेक वेळा पैसे उकळले. महिलेने विरोध केल्यास तिचे आक्षेपार्ह छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी तो देत होता. तक्रार आल्यानंतर आरोपीला अटक करून कारागृहात पाठवण्यात आले. बिल्किस बानोच्या दोषींच्या सुटकेप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज निकाल देणार आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये गुजरात सरकारने बिल्किस बानो सामूहिक बलात्कार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा झालेल्या सर्व अकरा दोषींची सुटका केली होती. दोषींच्या सुटकेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. याबाबत आज निर्णय घ्यावा लागणार आहे. न्यायमूर्ती बी व्ही नागरथना आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांचे खंडपीठ यावर निर्णय देणार आहे. जम्मू काश्मीरमधील फुटीरतावादी संघटनांविरोधात मोदी सरकार ॲक्शन मोडमध्ये आले आहे. पाकिस्तान समर्थक फुटीरतावादी संघटना तहरीक ए हुरियत आणि मुस्लिम लीग जम्मू काश्मीरच्या सर्व मालमत्ता गोठवण्याचे आणि त्यांची बँक खाती आणि आर्थिक व्यवहार गोठवण्याचे निर्देश केंद्राने गुरुवारी जम्मू काश्मीर प्रशासनाला दिले. या दोन्ही संघटनांवर गृह मंत्रालयाने नुकतीच बंदी घातली होती. बॉलिवूड अभिनेता पंकज त्रिपाठी लवकरच त्यांच्या मैं अटल हूँ या सिनेमातून थिएटरमध्ये दाखल होण्यासाठी सज्ज झालाय. हा सिनेमा एकोणीस जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. मैं अटल हूँ हा भारताचे माजी पंतप्रधान दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांचा जीवनपट आहे, ज्यामध्ये त्यांची भूमिका पंकज त्रिपाठी यांनी केली आहे. अयोध्येतील राम मंदिरात बावीस जानेवारीला प्रभूचा अभिषेक होणार आहे. या दिवसाची भाविक खूप दिवसांपासून वाट पाहत आहेत. अनेक स्टार्सनाही रामलल्लाच्या दर्शनासाठी आमंत्रित करण्यात आले. अशा परिस्थितीत पंकज त्रिपाठी यांनी सांगितले की ते प्रभू रामाच्या दर्शनासाठी अयोध्येला कधी जाणार आहेत. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेबाबत पंकज म्हणाले, आजकाल तिथं खूप जास्त सुरक्षा आहे, खूप मोठी घटना आहे. अभिषेक झाल्यानंतर आपण जाऊन रामलल्लाचे दर्शन घेऊ, असे ते त्यावेळी म्हणाले. वेगवान आढाव्यामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.